नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. देवपूजा, रांगोळी, मंगल कलश सगळं झाल्यानंतर मग किचनमध्ये आली होती. तर आज मी थोडंसं शॉर्टकट पद्धतीने गाजरचा हलवा बनवते. म्हटलं आता गाजरचा सीझन तर संपेल, तर त्या अगोदर एखाद्या वेळेस आपण गाजरचा हलवा करून घेऊ. तर मग इथे गाजर स्वच्छ धुवून साल काढून घेतली होती आणि मध्ये असे कट करून घेतले. कुकरमध्ये तूप घातलेलं होतं चमचाभर आणि त्याच्यामध्ये गाजर परतवून घेतले. थोडंसं दूध घालते, जास्त दूध नाही घालायचं आहे. थोडंसं दूध घालून याला झाकण लावून आपण शिजवून घेणार आहोत 5 ते 10 मिनटं. 5 ते 10 मिनटानंतर कुकर उघडला. आता हे दूध आटेपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि मग असं स्मॅशरने मी स्मॅश करून घेणार आहे. गाजर किसायचं वगैरे ही काही झंझट आज केली नाही, म्हटलं थोडी घाई होती, मग म्हटलं चला आज शॉर्टकट पद्धतीने गाजरचा हलवा करून बघू, अगदी सोपा आणि पटकन होणारा. तर आता पाणी आटेपर्यंत त्याला व्यवस्थित शिजवून घेते.
पाणी आटून झाल्यावरच मग नंतर शेवटी साखर घालायची, त्यामुळे ना हलव्याचा रंग छान येतो मग. तर नंतर मग साखर घातली आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेतलं आणि परत पाणी सुटतं साखर घातल्यावर, तर पाणी आटेपर्यंत शिजवून घेतलं. वरून वेलची पूड घातली थोडीशी आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गॅस बंद केला आणि आता दुसरीकडे तडका पॅन ठेवला, खाली उतरवून घेतला हलवा आणि तूप छान तापल्यानंतर मग त्याच्यामध्ये सुकामेवा घातला. छान सोनेरी रंग येईपर्यंत सुकामेवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामुळे पण हलव्याला छान रंग येतो, म्हणजे शायनिंग येते. वरून जर आपण तुपाची अशी फोडणी दिली तर. जेवण बनवून झाल्यानंतर थोडा वेळ होता, मग संपूर्ण किचन अगोदर स्वच्छ करून घेतलं आणि मग जेवायला बसलो. मस्त छान भाजी, चपाती, गाजरचा हलवा, दोन भाज्या बनवलेल्या होत्या आणि सिद्धी घरी नव्हती तर तिच्यासाठी काढून ठेवला. जेवणानंतर घरातली बाकीची जी कामं होती ती आवरून घेतली. त्यानंतर व्हिडिओ अपलोड केला, थोडा वेळ आराम केला दुपारी आणि मग त्यानंतर ब्लाऊज मला शिवायचं होतं. माझं नव्हतं हे, एका ताईचं होतं, तर तिला अर्जंटमध्ये जायचं होतं लग्नाला, तर म्हटली शिवून देते का ताई. जास्त करून मी बाहेरचे ब्लाऊज एवढे नाही शिवत, कारण वेळ नसतो इतका. आधी खूप शिवायची, तिकडे राहायची, तर ह्या एरियामध्ये इतकी जास्त ओळख पण नाही आणि वेळ पण नसतो, कारण मुलांना आणायला सोडायला तिघं तिघांना जावं लागतं, तर एवढा वेळ नसतो. आणि परत आता व्हिडिओचं पण काम असतं चालू, तर त्याच्यात पण माझा भरपूर वेळ जातो व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये, बनवण्यामध्ये, एडिटिंग वगैरे. मग काही शिवत नाही, पण तिला अर्जंट होतं, म्हटलं चालेल, म्हटलं शिवून देते. तर मग इथे ब्लाऊज शिवायला मग घेतलं, सगळी कामं वगैरे आवरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर. तर ब्लाऊज आधी कट करून घेतलं. पाठीमागच्या साईडला तिला मटका गळा हवा होता, मग तो पण कट करून घेतला. कॅनव्हासवर जर आपण गळा कट करून घेतला ना, तर अशा प्रकारे इस्त्री करून घ्यायची त्याच्यावर, म्हणजे आपल्याला शिलाई टाकायची गरज पडत नाही आणि व्यवस्थित कॅनव्हास कापडला फिट होऊन जातो. मग याची गरज नसते आपल्याला शिलाईची, डायरेक्ट आपण मग कापड ठेवून शिलाई टाकू शकतो जर अशा प्रकारे इस्त्री फिरवली तर. तर झालेलं होतं निम्मे अर्ध ब्लाऊज माझं शिवून. तर असं आजूबाजूला कट करून मग परत त्याला परतवून घेतलं आणि पुन्हा शिलाई टाकून मग लेस लावून घेतली. जास्त करून मी माझे स्वतःचेच ब्लाऊज शिवते, बाहेरचे वगैरे एवढे नाही शिवत, पण एखाद्या वेळेस करते, महिन्यातनं किंवा 15 दिवसातून आलं तर मग शिवते अधूनमधून. तर डबल लेस लावायची होती तिला.
लेस लावून झाल्यावर मग मागच्या साईडला आपण जे समोसे बनवतो त्यांची डिझाईन करून घेतली. तर अधूनमधून दिवसभरातून थोडा तरी वेळ आपल्याला भेटतोच की ज्या टायमिंगला आपण जे आपल्याला आवडतं ते करू शकतो. मला जर दुपारच्या वेळेला वेळ असला तर मग मी असं काहीतरी करत असते की जे मला आवडतं ते माझे ब्लाऊज म्हणा किंवा असं घरातलं पण काही थोडं छोटं मोठं शिवायचं असेल, काही असेल, त्यासाठी पण आपल्याला शिलाई मशीन घरात असली तर खूप उपयोगाला येते. मुलांचे कपडे असले, काही असलं तर मग पटकन घरात मशीन असली की आपण पटकन बसून थोडंफार शिवू शकतो किंवा आपल्याला जे आवडतं छोटं मोठं काही पण ते आपण करू शकतो. तर तिने मला इथं डिझाईनचे हात शिवायला सांगितलेले होते. तर मग तिला म्हटलं मी याआधी तसली डिझाईन काही शिवलेली नाही आहे, पण ट्राय करून बघेल, जर जमलं तर मग मी तुला तसं शिवून देईल आणि नाहीच जर जमलं तर मग बघते म्हटलं. तर आपण प्रयत्न जर केला ना तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. ट्राय करून बघितला आणि शिवून बघितलं की म्हटलं जमतं का आपण बघू एकदा. तर घेतलं शिवायला तर जमलं बऱ्यापैकी, छान झालं आणि छान शिवलं गेलं. तसे गळे वगैरे आणि हातांवर पण डिझाईन मी शिवत असते, पण ही डिझाईन मी याआधी कधी शिवून बघितलेली नव्हती. तर शिवून बघितली. त्यावर असा पेपर ठेवून आहे ना आपल्याला व्यवस्थित आकार कट करून घ्यावा लागतो. आधी साधंच आपल्याला घ्यावा लागतो प्लेन कापड आणि मग डिझाईन झाल्यानंतर मग आपण जी बाहीचा हात असतो ना त्या प्रकारे त्याला पेपर ठेवून शिलाई घालून मग वरून पेपर काढून घ्यायचा आणि नंतर मग लास्टला काठ वगैरे जोडून अशा प्रकारे आपण तो डिझाईनचा हात तयार करू शकतो. तर काल मी हे ब्लाऊजचं काम कंप्लीट करून घेतलं. मध्ये ना याला खाली काठाच्या वरती एक पॅच आणायचा आहे लावायला, तो काही आणलेला नव्हता म्हणून तो लावला गेला नाही. तर इथे आज आपलं ब्लाऊज शिवून झालेलं आहे, फिटिंग वगैरे करून रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.